हे लोक तुमची मानसिक शक्ती खेचतात. औरा वाचवा प्राचीन उपायांनी. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कधी तुमचा असं झाला आहे का की एखाद्या व्यक्तीसोबत वेळ घालवल्यानंतर तुम्ही विचित्रपणे थकलेले, रिकामे किंवा अस्वस्थ वाटताय? जणू कोणतरी तुमचे आतला प्रकाश चोरतंय. हे योगायोग नाही. प्राचीन गूढ ग्रंथामध्ये अशा ऊर्जा चोरणाऱ्यांना उल्लेख आहे, ज्यांना एनर्जी व्हॅम्पायर्स म्हटलं जातं, जे आपल्या औराच्या चमक शोषून घेतात. आज आपण अशा गूढ प्रवासावर जाणार आहोत, जिथे आपण जाणून घेऊया या ऊर्जा चोरणाऱ्या ओळखण्याचे आणि आपल्या आध्यात्मिक शक्तीचं संरक्षण करण्याचं प्राचीन रहस्य. हा व्हिडिओ तुम्हाला केवळ या अदृश्य संकटाबद्दल समज देणार नाही, तर तुम्हाला अशा पद्धती शिकवेल ज्यामुळे तुमचं औरा एक अभेद्य किल्ला बनू शकेल. तर आपली अंतशक्ती जागृत करा आणि या गूढ ज्ञानात खोल जाऊया. तयार आहात का? प्राचीन काळापासून अनेक संस्कृतीमध्ये ऊर्जा व्हॅम्पायर्सचा उल्लेख आढळतो. वेदामध्ये त्यांना अशा राक्षसाप्रमाणे ओळखलं जातं जे एखाद्याची जीवनशक्ती चोखतं. तिबेट बौद्ध परंपरेनुसार ते सूक्ष्म ऊर्जा क्षेत्रात फिरणारे भूत आहेत. प्राचीन इजिप्शियन रहस्यवाद्यांनी कू नावाच्या अशा नकारात्मक शक्तीचा उल्लेख केला आहे, जी एखाद्या औराला कमजोर करते. पण ऊर्जा व्हॅम्पायर्स ही केवळ नकारात्मक शक्ती नाही जी एखाद्या औराचं नुकसान करते. ऊर्जा व्हॅम्पायर्स म्हणजे काय? तत्वानुसार हे असे लोक किंवा अस्तित्व आहेत जे जाणून बुजून किंवा नकळत इतरांचे मानसिक, भावनिक किंवा आध्यात्मिक ऊर्जा शोषतात. वैद्यकीय तत्वानुसार आपली औरा किंवा प्राणायाम कोश ही आत्म्याचं संरक्षण करणारी ढाल आहे. यजुर्वेदात म्हटलं आहे की प्राण ही जीवनाची मूळ शक्ती आहे आणि जी कोणतीही शक्ती त्यात असंतुलन निर्माण करते ती आपल्या आध्यात्मिक प्रगतीला अडथळा देते. ऋषींनी सांगितले की जे लोक आता रिकामे असल्यामुळे ते दुसऱ्यांच्या ऊर्जेचे अवलंबून राहतात. हे लोक नेहमी वाईट नसतात. कधीकधी ते अनाहूतपणे स्वतःच्या भावनिक आध्यात्मिक उपासमारीसाठी असे करतात. ही माहिती लपवली गेली कारण ती समजण्यासाठी गहन आध्यात्मिक जागरूकता आवश्यक असते. मध्ययुगीन काळात जेव्हा भौतिकवादी विचारांनी आध्यात्मिक ज्ञान दाबलं तेव्हा ऊर्जा व्हॅम्पायर्स या संकल्पनेला अंधश्रद्धा मानलं गेलं. पण आज जेव्हा आपण पुन्हा सूक्ष्म ऊर्जेचे निरीक्षण करत आहोत तेव्हा ते प्राचीन ज्ञान पुन्हा जागृत होतं. आता प्रश्न असा आहे की ऊर्जा व्हॅम्पायर्स केवळ मानवाचा खेळ आहे का, की ते खरोखर आपल्या औरास धोका देतात? भारतीय तांत्रिक ग्रंथामध्ये विशेषतः कुर्लावन मंत्र तंत्रमध्ये ऊर्जेचे संरक्षण करणाऱ्या मंत्र यंत्राचा उल्लेख आहे. या साधनानुसार आपल्या औरात भौतिकच नाही तर मानसिक आध्यात्मिक अवस्था देखील प्रतिनिधित आहे. जेव्हा ऊर्जा व्हॅम्पायर आपल्या औरात शिरतो तेव्हा आपण थकलेलो, चिडचिड किंवा दिशाहीन वाटतो. तत्वज्ञानानुसार ही एक खूण आहे जी आपले प्राणायाम कोश असंतुलित झाले आहे. प्राचीन ग्रीक तज्ज्ञ प्लेटो याने देखील ऊर्जा देवाणघेवाणीबद्दल बोलले आहे. त्यात मते की लोक आपल्या आत्महत्ये दुर्बलतेमुळे इतरांनाही ऊर्जा घेतात. हे विचार भारतीय योगशास्त्राची मिळते जुळते आहेत, जिथे आपल्या औराला एका वाहत्या नदीसारखं मानलं गेलं आहे. ती स्वच्छ आणि सतत वाहती असली पाहिजे, तर ब्रह्म बाह्यशक्तीमुळे ती दूषित होऊ शकते. ते ज्ञान गुप्त ठेवले गेले कारण ते चुकीच्या व्यक्तीकडे जाऊ नये. प्राचीन गुरूंनी सांगितले होते की ऊर्जेचे संरक्षण करणारे हे ज्ञान केवळ त्यांच्या आत्मशुद्ध करण्यास तयार असलेल्या लोकांनाच दिले पाहिजे.
तर आता आपण या रहस्यांच्या अधिक खोल भागात प्रवेश करूया. चला आपण ऊर्जा व्हॅम्पायर्स ओळखण्याचे हे गूढ आवरण उघडूया. हे असे लोक असतात जे नदीतील भोवऱ्याप्रमाणे आपल्या आध्यात्मिक ऊर्जेची चोरटी पद्धतीने चोरी करतात. काही वेळा ते नकारात्मक असतात, सतत तक्रार करत राहतात आणि तुमचं लक्ष स्वतःकडे वेधून घेतात. काही लोक वेळा ते खोट्या सहानुभूतीने तुमच्या भावना चाचपतात. प्राचीन भारतीय ग्रंथानुसार अशा लोकांपासून सुरक्षित राहण्यासाठी स्वतःच्या प्राणशक्तीचा रक्षण करा. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की स्वधर्मे निधन श्रेय, म्हणजे स्वतःच्या आध्यात्मिक कर्तव्यातच आपली रक्षा आहे. जेव्हा आपण आपल्या अंतःकरणाशी प्रामाणिक राहतो तेव्हा कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्याला त्रास देऊ शकत नाही. आपण आता पाहू की हे ऊर्जा व्हॅम्पायर्स ओळखायचे तरी कसे. पहिली प्रकार आहे नकारात्मक बोलणारे, जो सतत समस्यांवर बोलतो, समाधानावर कधीच नाही. अशा व्यक्तींसोबत वेळ घालवल्यावर आपण मानसिकदृष्ट्या थकतो. दुसरा प्रकार आहे भावनिक खेळाडू, जे तुमच्या सहानुभूतीचा गैरफायदा घेतात. हे लोक तुमच्यावर भावनिक ओझं टाकतात. तिसरा प्रकार आहे लपवलेले तिरस्कार करणारे, जो वरवर गोड बोलतात पण सूक्ष्म पद्धतीने तुमचा आत्मविश्वास तोडतात. हे सर्व प्रकारे तुमच्या आत्म्याचे प्रकाश सावली टाकतात. तुम्हाला माहीत आहे का की प्राचीन तंत्रशास्त्रात अशा ऊर्जापासून संरक्षण करण्यासाठी विशिष्ट उपाय सांगितले आहे? उदाहरणार्थ शक्तिचक्र संरक्षण, जे आपल्या शरीराचे 7 चक्रांचे संतुलन राखून औराला स्थिर ठेवते. हा उपाय ध्यान, प्राणायाम आणि विशिष्ट बीज मंत्रांच्या सहाय्याने केला जातो. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र ऊर्जा संरक्षणासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. दररोज सकाळी याचा जप केल्यास आपली औरा एक शक्तिशाली कवच बनते. योगशास्त्रानुसार मौन ध्यान म्हणजे शांतपणे अंतरात्मा लक्ष केंद्रित करणे, आपल्याला आतल्या प्रकाशाशी जोडणं, हे ऊर्जा चोरण्यापासून संरक्षणासाठी अत्यंत आवश्यक आहे. तुमचं आतलं केंद्र बळकट असतं तेव्हा कोणतीही ऊर्जा व्हॅम्पायर तुमचं नुकसान करू शकत नाही. याशिवाय तांत्रिक दृष्टिकोनातून रुद्राक्ष घालणं, सूर्यनमस्कार करणं आणि त्राटक साधना केल्यास औराचा तेज टिकून राहतं. प्रत्येक विधीचं हेत एकच, म्हणजेच आपल्या आत्म्याचा प्रकाशाला स्थिर ठेवणं. आता प्रश्न उरतो, या ऊर्जेच्या चोऱ्यापासून आपली रक्षा कशी करावी? त्यासाठी एक सोपा आहे, सजगता. जेव्हा तुम्ही कोणत्याही व्यक्तीशी संवाद साधता तेव्हा त्या नात्यापासून तुम्ही ऊर्जित होता की थकता आहात हे स्वतःलाच विचारा. आत्मपरीक्षण करा. आपण एखाद्या सोबत केवळ घालवल्यावर शांत वाटतंय की अशांत? जेव्हा उत्तर अशांत असतं तेव्हा ती एक सूचना असते. यालाच प्राचीन काळात मनाची गुण्य जागरूकता म्हटलं गेलं आहे. काही लोक आपल्या आयुष्यात पाठशिवणीसारखे येतात. त्यांच्या उपस्थितीत तुम्ही उत्साही वाटतात, सृजनशील होतात. अशा व्यक्ती सकारात्मक ऊर्जेचे स्रोत असतात. दुसरीकडे काही लोक तुमचे आत्मबल कमी करतात. आपल्या आयुष्यात कोण राहावं आणि कोण नाही हे ठरवणं हे आध्यात्मिक ताकद दाखवणं असतं. चाणक्य नीतीमध्ये सांगितलं आहे की मित्र विपत्ती न त्यजती समित्रम, म्हणजेच जो संकटातही आपला साथ देतो तोच खरा मित्र. बाकीच्यांचा प्रेमाने पण स्पष्टपणे मर्यादा दाखवणं आवश्यक असतं. तुमचं संरक्षण म्हणजे फक्त भिंत भ्या करणं नव्हे, तर आतून मजबूत होणं. ऊर्जेच्या संरक्षणासाठी रोज सकाळी केवळ 5 मिनिट प्राणायाम करा. दीर्घ श्वास घेताना मनात असं म्हणा, मी प्रकाश आहे, मी संरक्षणात आहे. श्वास सोडताना म्हणावे, सर्व नकारात्मक माझ्यापासून दूर जात आहे. हाच श्वासोश्वासाचा खेळ आहे. आपलं मन आणि शरीर ऊर्जा चोरण्यापासून सुरक्षित ठेवतो. ध्यान, योग आणि साधना ही साधनं आहेत, पण त्यांचा उपयोग स्वतःशी प्रामाणिक राहण्यासाठी करावा. आणखीन एक प्रभावी उपाय म्हणजे ऊर्जात्मक स्नान, जे मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर शुद्धीकरण करतं. यासाठी गरज आहे एक चम्मच सैंधव मीठ, एक चमचा गंगाजल किंवा साधं पाणी आणि थोडं गुलाबजल. या पाण्याने आंघोळ करताना मनात संकल्प घ्या, माझ्या शरीर, मन आणि आत्म्यावर असलेली सर्व नकारात्मक दूर जावी. हा विधी दर गुरुवारी किंवा रविवारी केल्यास शरीराभोवती असलेली दुर्बल ऑरा मजबूत होऊ लागते. हे तंत्र संस्कृत श्लोकामध्ये स्वशुद्धी भरवतू शक्तिसंपन्ना असं म्हटलं गेलं आहे. हे लक्षात ठेवा, ऊर्जेचे संरक्षण हे एकदाच करून संपणार नसतं, ती एक जीवनशैली आहे. जसे शरीरासाठी दररोज अन्न लागतं, तसं आत्म्यासाठी दररोज ऊर्जा लागते आणि ही ऊर्जा तुम्ही कुणाला देता ते तुमचं नियंत्रणात असावं लागतं. ऊर्जा व्हॅम्पायर्सपासून दूर राहणं म्हणजेच फक्त स्वतःचे रक्षण नव्हे, तर स्वतःचं आध्यात्मिक पोषण करणं देखील होय. हेच भारताचे ऋषीमुनींनी ब्रह्मचर्य किंवा ऊर्जेचे संरक्षण म्हणून वर्णन केले आहे. शेवटी लक्षात ठेवा, तुम्ही एक प्रकाश आहात जो जेव्हा जागरूक होतो तेव्हा त्याच्याजवळ कोणीच काही चोरून घेऊन नेऊ शकत नाही. तुमचं लक्ष अंतर्मुख राहील तर बाहेरचे कोणत्याही नकारात्मक शक्तीला तुमच्यावर प्रभाव टाकता येत नाही. सत्य शिवम सुंदरम या तत्वांचा आधारे जीवन जगल्यास ऊर्जा व्हॅम्पायर्सपासून संरक्षण आपोआप होतं. कारण जेव्हा आपण आपल्या तेजाशी जोडले जातो तेव्हा आपली आभा कोणत्याही अंधश्रद्धा अंधकाराला प्रवेश करू देत नाही. पण प्राचीन शहाणपण सांगतं की सर्वांपासून दूर जाण्यापेक्षा आपली आभा मजबूत कशी करावी हे शिकणं महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे एक अप्रसिद्ध तथ्य. तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या आभेचा रंग ऊर्जा चोरणाऱ्यांना आकर्षित करू शकतो आणि त्यांना दूर ठेवू शकतो. भारतीय कीर्तन परंपरेनुसार तेजस्वी सुवर्ण रंगाची आभा नकारात्मक शक्तींना दूर ठेवते, तर मंद आणि ढगाळ आभा त्यांना आकर्षित करते. आणखी एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे काही ऊर्जा चोरणारे तुमच्या करुणेचे गैरफायदा घेतात. भागवत पुराणात एक कथा आहे जिथे एक राक्षस साधूच्या वेशात येऊन लोकांची ऊर्जा चोरतो. यातून आपण शिकतो की आपली दयाळुता विवेकाने वापरणं गरजेचं आहे. आधुनिक मानसशास्त्रातही याच गोष्टींच्या सहमत आहे. मानसशास्त्रात याला भावनिक परिजीवनापणा म्हणजेच इमोशनल पॅराडिझम असं म्हणतात, जिथे काही लोक इतरांच्या भावना ऊर्जा अवलंबून राहतात. चौथं सत्य म्हणजे एक रूपक. तुमचा आभा म्हणजे एक जलाशय आहे आणि ऊर्जा चोरणारे म्हणजे त्यामधील गळती. जर ही गळती भरली नाही तर जलाशय कोरडा होतो. तांत्रिक परंपरेनुसार मंत्रसाधना आणि संकल्पशक्ती ह्या गळती भरून काढू शकतात. पण प्रश्न असा आहे, आपण ऊर्जा चोरणाऱ्यापासून पूर्णपणे टाळू शकत का?
की आपल्या त्यांच्या उपस्थितीतच जगायचं शिकावं लागेल? आणि सर्वात महत्त्वाचं, आपली आभा अभेद्य दुर्ग बनवण्यासाठी काय करता येईल? पुढील भागात आपण या प्रश्नाची उत्तरं शोधणार आहोत आणि अशा व्यावहारिक तंत्रांचा अभ्यास करणारे आहोत जे तुमचे आध्यात्मिक सामर्थ्य पुन्हा जागवतील. ऊर्जा चोरणाऱ्यांचं स्वरूप आणि त्यांची चिन्ह समजल्यावर आता वेळ आहे या प्राचीन ज्ञानाचा आपल्या जीवनात वापर करण्याची. प्राचीन तांत्रिक आणि वैद्यकीय परंपरा. मित्रांनो, आपल्या अति अशी प्रभावी तंत्र देतात जी आपली आभा अभेद्य किल्ल्यासारखी बनवू शकतात. ही तंत्र तुमच्या आध्यात्मिक बळ वाढवतीलच, पण तुमच्या दैनंदिन आयुष्यात शांतता आणि समतोल देतील. चला तर मग 3 उपयुक्त तंत्र आणि त्यांचा योग्य उपयोग समजून घेऊ आणि लोक नेहमी करत असलेली चुका टाळू. पहिलं तंत्र आहे आभा संरक्षण ध्यान, म्हणजेच ऑरा शाइल्डिंग मेडिटेशन. प्राचीन योगा म्हणतात ध्यान आपल्या आभेची शुद्धी करते आणि तिला बळकट करते. हे एक सोपं पण प्रभावी ध्यान पद्धत. शांत जागते बसा, डोळे बंद करा, 3 खोल श्वास घ्या. स्वतःची भोवती सोनसळी किंवा पांढरा प्रकाशाचा गोळा तयार होतोय असंच कल्पना करा. हाच प्रकाश तुमची आभा आहे जी तुम्हाला सर्व नकारात्मक ऊर्जापासून वाचवते. ही आभा सूर्यप्रकाशासाठी उजळ होते अशी कल्पना करा. मनात संकल्प करा, माझी आभा अभेद्य आहे, कोणतीही नकारात्मक ऊर्जा यामध्ये प्रवेश करू शकत नाही. हे ध्यान दररोज सकाळी किंवा कुठल्याही ऊर्जा चोराशी संपर्कात येण्यापूर्वी 5 ते 10 मिनिट करा. यांचा फायदा, हे ध्यान तुमचं प्राणायाम कोश बळकट करतं, ज्यामुळे ऊर्जा चोरण्याचा परिणाम कमी होतो. योग चुडामणी उपनिषदा असं म्हटलं आहे की अशा साधना आपल्या चक्रांना संतुलित ठेवतं. काळजी घ्या, ध्यान करताना घाई करू नका. मन स्थिर असेल तर आधी काही खोल श्वास होऊन अजून शांत होईल. दुसरं तंत्र आहे मंत्र साधना. वैद्यकीय परंपरेत मंत्र हे ऊर्जेचे संरक्षण कवच मानलं जातं. एक प्रभावी मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपल्याने तुमची आभा नकारात्मक ऊर्जेपासून सुरक्षित राहते. शांत जागेत बसा आणि हा मंत्र 108 वेळा जपा. वेळ कमी असेल तर किमान 11 वेळा तरी म्हणा. जप करताना छातीच्या मध्यभागी म्हणजेच हृदयचक्रावर लक्ष केंद्रित करा. तिथून निघणारा निळसर प्रकाश तुमची आभा शुद्ध करत आहे अशी कल्पना करा. ऊर्जा चोरणाऱ्यांशी संपर्काआधी किंवा नंतर हा मंत्र जपा. फायदा, कुलारव तंत्रानुसार मंत्राचे ध्वनितरंग नकारात्मक ऊर्जा नष्ट करतात आणि तुमच्या अवतीभोवती संरक्षण कवच निर्माण करतात. काळजी घ्या, मंत्र योग्य उच्चारणे आणि श्रद्धेने जपा. चुकीचा उच्चार केल्यास प्रभावी कमी होतो. तिसरं तंत्र आहे सीमारेषा ठरवा, बाउंड्री सेटिंग. म्हणजेच ऊर्जा चोरणाऱ्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी भावनिक आणि मानसिक सीमारेषा ठरवणं फारच उपयुक्त ठरतं. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती सतत नकारात्मक बोलत असेल तर शांतपणे सांगा, माझं समजलं पण आपण काही सकारात्मक गोष्टी बोलूया. माझं समजलं पण आपण काही सकारात्मक गोष्टी बोलूया. वेळेचं भान ठेवा. माझ्याकडे फक्त 10 मिनिट आहेत, त्यानंतर मला जायचं आहे. स्वतःची सहानुभूती शहाणपणाने वापरा. सगळ्यांच्या समस्या सोडवणं तुमचं काम नाही. फायदा, या सरावामुळे तुम्हाला तुमच्या ऊर्जेवर पुन्हा नियंत्रण मिळतं. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, स्वयंसंयम म्हणजेच खरे सामर्थ्य.
काळजी घ्या, सीमारेषा आखताना अपराधी वाटू देऊ नका. तुमच्या आभा सुरक्षित ठेवणं हा तुमचा अधिकार आहे. आता काही सामान्य चुका सांगतो आणि त्यापासून कसं टाळायचं तेही. अतिसंवेदनशील बरेच लोक ऊर्जा चोरणाऱ्यांना खुश करताना स्वतःची ऊर्जा गमावतात. तुमच्या प्राधान्य क्रमांकाची जाणीव ठेवा. दुर्लक्ष. काही लोक आपली थकवा किंवा अस्वस्थता सामान्य समजून दुर्लक्ष करतात. तुमच्या अंतःप्रेरणाचा आवाज ऐका. अति आक्रमकता प्रत्येक नातं तोडणं आवश्यक नसतं. प्राचीन शहाणपणा सांगतं, समजूतदारपणा आणि समतोल ठेवणं वागावं. चला एक शेवटची गोष्ट, छोटी गोष्ट ऐकूया. एका साधकाने गुरुला विचारलं, माझी ऊर्जा कशी सुरक्षित ठेवावी? गुरूंनी एक दिवा पेटवला आणि म्हणाले, हा दिवा म्हणजे तुझी आभा आहे. वारा तो विझवू शकतो, पण जर तू त्याच्या काचेच्या आच्छादनाने झाकलंस तर तो सतत प्रकाश देतो. ही तंत्र म्हणजे ती काच आहे. ती अंगीकारा आणि कोणतीही वादळ असली तरी तुमची आभा सुरक्षित राहील. पुढील भागात आपण ते ज्ञान संक्षिप्त स्वरूपात समजून घेणार आहोत आणि तुमच्या आध्यात्मिक प्रवासाला गती देणार प्रेरणा मिळणार आहोत. ऊर्जा चोरणाऱ्यांना ओळखण्यापासून आभा जपणाऱ्यापर्यंत आपण एक रहस्यमय प्रवास पूर्ण केला. जोपर्यंत आपली आभा अभेद्य संरक्षण बनवत नाही तोपर्यंत ही अदृश्य शक्ती आपल्यावर प्रभाव टाकू शकते. ही अंध सावल्या ज्या तुमच्या तेज हरपवतात, फक्त ग्रंथातच नाही तर आपल्या रोजच्या जीवनात आहे. ध्यान, मंत्र आणि सीमारेषा या तंत्रामुळे तुम्ही तुमची ऊर्जा केवळ वाचवू शकत नाही तर ती अधिक उजळू शकतात. प्राचीन ऋषी म्हणतात, आत्म्याचं तेज म्हणजे अंधारात वाट दाखवणारा दिवा. तयार आहात का हे तेज अधिक झगमग करायला? तयार आहात का या सावल्यांना आव्हान द्यायला? या ज्ञानाला तुमच्या जीवनात उतरवायला? आज एक छोटं पाऊल टाका, कदाचित एक मंत्रजप किंवा ध्यान, ज्यामुळे तुमची आभा बळकट होईल. जर हा प्रवास तुम्हाला प्रेरणा देत असेल तर तो आपल्या प्रियजनांशी शेअर करा. खालील कमेंट करून सांगा, तुम्ही तुमच्या आभा कशी सुरक्षित ठेवता. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. नमस्ते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.